नमस्कार, Aamche Kalanganमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. माझा नातू आशय बेटखळे हा उत्कृष्ट शेफ आहे. त्यांनी एक रेसिपी सांगितली आहे आणि ती रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. ती रेसिपी म्हणजे पनीर चिल्ली. चला तर ही रेसिपी पाहूया. पनीर चिल्लीसाठी लागणारे हे साहित्य: 200 ग्रॅम पनीरचे तुकडे केले, मैदा आहे, कॉर्नफ्लॉवर, 2 कांद्यांचे स्क्वेअरमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत, तसंच ढोकळे मिरचीचे पण स्क्वेअरमध्ये तुकडे करून घेतले आहेत, आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, तसेच लसणीचेही तुकडे करून घेतलेले आहेत, मीठ आहे, हे सोया सॉस आहे, ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस आणि शेजवान चटणी. शेजवान सॉस मिळतं पण मला मिळालं नाही म्हणून मी शेजवान चटणी घेतली. पनीर फ्राय करायचं आहे पण त्यापूर्वी स्लरी करायची आहे. मैदा, हे मैदा घेते 2 चमचे, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेते आणि त्यात पाणी टाकून स्लरी करायची. जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही करायची. हातानंच करते, चांगलं व्यवस्थित हाताने होतं. इथल्या गुठळ्या संपूर्ण मोडायला पाहिजेत ना, म्हणून मी हातानेच करते. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी झाली आहे, हे पहा. आता ह्याच्यामध्ये मी पनीर टाकून ठेवते. आता ह्यातले पनीर काढून मैद्यात घोळवून नंतर फ्राय करायचे. गॅसवर तवा तापत ठेवला आहे. आता पनीर फ्राय करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी तेल टाकते थोडंसं. आणि हे स्लरीमधून पनीर काढते. याच्यामध्ये या मैद्यामध्ये कोट करायचं आहे. गॅस बारीक करायचा तोपर्यंत आणि फ्राय करून घेते.
पनीर मैद्यात कोट करून त्या फ्राय करायला ठेवलं आहे. आता फ्राय करते मी. गॅस मोठा करते. पनीर फ्राय झालेले आहे. आता हे काढून मी दुसरे टाकते. हे फ्राय झालेले पनीर आहे. आता हे पनीर चिल्ली करायला घेते. कढई तापत ठेवली, तेल ओतते. तेल तापलंय, याच्यामध्ये हे आल्याचे चॉप बारीक तुकडे आहेत ते घालते. लसणीचे तुकडे घालते. हे चांगले परतवायचे. त्याच्यामध्ये कांदा टाकते. मिरचीचे तुकडे टाकते. हे चांगले परतायचे, चांगले शिजेपर्यंत परतवायचे. आता हे परतून घेतलंय मी. त्याच्यावर सगळी सॉस टाकते. हे सोया सॉस, ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस आणि शेजवान सॉसच्या ऐवजी मी चटणी टाकते. चवीपुरतं मीठ टाकते.
हे चांगलं शिजवून घेण्यासाठी मी त्याच्यात थोडा वेळ 5 मिनटं झाकण ठेवते. वाफलं ते की मग पनीर टाकायचं आहे. हे बघा, छान शिजलेलं आहे. आता त्याच्यावर तळलेलं पनीर टाकते. आता ढवळायचं, चांगलं ढवळून घ्यायचं. पनीर चिल्ली तयार झाली. वास छान येतोय. वा, पनीर चिल्ली छानच तयार झाली आहे. चला आता आपण सर्व करूया. पनीर चिल्ली छान तयार झालेली आहे. आता मी सर्व्हिसिंग डिशमध्ये घेते.